पोहोचलो बघा आपण शनिवारवाडामध्ये. किती मस्त वातावरण झालं. समोर बघा किती मोठं डेकोरेशन चालू आहे. एवढी जास्त गर्दी झाली ना, लक्षात सुद्धा येत नाही आपण बरोबर चालतोय का चुकीच्या रोडने चालतोय. गर्दी बघा काहीच दर्शन घेण्यासाठी किती लाईन लागली आहे पार. तर विचार करून बघा या महिन्यात ज्यावेळेस गणपती बसतील ना त्यावेळेस इथे गर्दी किती होईल बघा. रक्षाबंधनसाठी पण बघा इथे पूर्ण स्टॉल लावलेले आहेत. व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? Welcome to my new blog. तर गाईज आज भाऊ आणि मी ना पुण्यामध्ये चाललोय. पुण्यामधील ना तुळशीबाग एरिया ना मी आज पूर्ण कव्हर करणार आहे. तर हा व्हिडिओ ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि गाईज पुण्यामधले ना बरेचसे स्पॉट ना मी कव्हर करणार आहे. बघा मी आणि माझा भाऊ चाललो. आता आम्ही जस्ट मुकाई चौकमध्ये आहोत आणि ते बघा आपली बस सध्या लागलेली आहे. तर आम्ही जस्ट आता इथनं निघतोय बघा. बसमध्ये आलो आणि लगेच जागा भेटली, कारण ना मुकाई चौकमध्ये ना कंटिन्युअसली गाड्या लागूनच असतात बस आपल्या, आणि जागा कम्फर्टेबल भेटते आपल्याला इथनं. आता टाइम बघा बारा चोपन्न म्हणजे एक वाजत आलाय. तर गाईज जस्ट तुम्हाला आता समोर दिसत असेल बघा मेट्रो स्टेशन आहे. जस्ट आम्ही आता मनपा भवनला इथे पोहोचलोय बघा. आता टाइम बघा जे दोन वाजले कंप्लीट. आता इथनं ना आम्ही तुळशीबागेसाठी चाललोय बघा. तर जस्ट आम्हाला ना पूर्ण हा ब्रिज चढून जावा लागणार आहे. हा जो समोरचा दिसतोय ना इकडनं आम्हाला त्या साईडला जायचंय. तिकडे जाण्यासाठी ना आपल्याला इकडनं स्टेअर्स आहेत बघा, ह्या स्टेअर्स चढून ना आपल्याला त्या साईडला जायचंय. गाईज लास्ट टाइम बघा मी आलेलो ना शनिवार वाड्यासाठी, त्यावेळेस सुद्धा ना ह्या स्टेअरवरनं आपण गेलो होतो, पण मी एकटा आलो होतो. आता बघा भाऊ पण आहे माझ्याबरोबर. तर आता किती जरी टाइम गेला तरी काय अडचण नाही आपल्याला, पाऊस जरी आला तरी काही टेन्शन नाही. आता त्या साईडला बघा हे आपलं मेट्रो स्टेशन आहे. आपण खाली उतरलेलो बघा बसनी. आता इकडनं ना चालत आपल्याला हा ब्रिज क्रॉस करायचा आहे पूर्ण. गाईस आज गर्दा बघा किती पुण्यामध्ये. सॅटर्डे संडे असल्यामुळे ना एवढा गर्दा नेहमीच असतो, पण नशीब काय पाऊस वगैरे आलेला नाहीये. या साईडला बघा गर्दा किती, ट्रॅफिक बघा पुण्यातलं किती जास्त जाम झालेलं आहे. मी थोड्या दिवसापूर्वी आलेलो ना तर हा पूर्ण शनिवारवाडा कव्हर केलेला आहे बघा, आपल्या चॅनलवरती आहे व्हिडिओ, तुम्ही नक्की बघू शकता. गाईज लास्ट ब्लॉग मध्ये ना मी एकटाच आलो होतो बघा शनिवारवाड्यासाठी, पण आज ना माझ्यासोबत भाऊ पण आलेला आहे. तर विचार केला त्याला थोडंसं आपण राऊंड फिरून दाखवूयात. ही जस्ट एंट्री बघा आपल्या शनिवारवाड्यासाठी. हा पूर्ण डेडिकेटेड आपला शनिवारवाड्याचा व्हिडिओ केलेला आहे बघा. पण आता भाऊ सोबत आहे ना म्हणून मी थोडंसं त्याला म्हटलं आपण ना तुळशीबागेला तर चाललोय, पण सोबत जाता जाता त्याला थोडासा टूर देऊयात. जस्ट एंटर झालो बघा शनिवारवाड्यासाठी आपण. आज गर्दी बघा शनिवारवाड्यामध्ये किती झालेली आहे. पोहोचलो बघा आपण शनिवारवाड्यामध्ये. सुमेध पण आलेला, पण आता कसं वाटतं सुमेध?
छान वाटतं. मी आलो होतो तसं याआधी, पण आता खूप वर्षाने आलोय, तर छान वाटतं, एकदम मस्त आहे शनिवार वाडा.
किती मस्त वातावरण झालं बघा आजचं, एकदम क्लीन पण आहे. झालं आपलं शनिवारवाड्याचं जास्त काय मी कव्हर केलं नाही, कारण ना लास्ट व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी कव्हर केलेलं. आता इथनं निघालो बघा आपण. इथनं समोर ना तुळशीबागेसाठी जायचे म्हणून आम्ही जास्त काय कव्हर नाही केलं. जस्ट इथनं निघालो बघा आपण. आता समोर ट्रॅफिक बघा. इथे खाण्यासाठी पण बघा किती छान छान वस्तू मिळतात.
ट्रॅफिक बघा इथे किती आहे, चालत जाताना सुद्धा एवढा प्रॉब्लेम येतोय, गाडीवरती किती प्रॉब्लेम येत असेल. गाईज याला बोलतात बघा Pune ट्रॅफिक. आणि वातावरण पण बघा किती कूल वातावरण झालंय आजचं बघा, आणि एकदम फ्रेश वाटतं बरं का. आज पाऊस वगैरे काही एवढा नाहीये. या साईडला बघा नानावाडा, आतमध्ये गेलो असतो पण सध्या आपल्याला समोर जायचंय. या साईडला ट्रॅफिक बघा किती जास्त झालाय. गाईज या साईडला बघा दगडूशेठ हलवाई गणपती आणि गर्दी बघा किती आहे. आता विचार करा तुम्ही ज्यावेळेस गणपती येतील त्यावेळेस इथे गर्दी किती होईल. बाप रे बाप, पूर्ण बघा ट्रॅफिक जाम झाला या एरियामधला. इकडं आणलंय कुठे गर्दी बघा, एवढी जास्त गर्दी झाली ना लक्षात सुद्धा येत नाही आपण बरोबर चालतोय का चुकीच्या रोडने चालतोय. समोर बघा किती मोठं डेकोरेशन चालू आहे, कारण ना या महिन्यामध्ये गणपती बसणार आहेत ना, तर बघा डेकोरेशन किती मोठं आहे. काही जस्ट आपण पोहोचलो आता बघा तुळशीबाग मध्ये. गर्दी बघा आणि या साईडला बघा फुलं किती सुंदर सुंदर ठेवलेले आहेत. फुलं बघा किती सुंदर सुंदर इथे दिसतात तुम्हाला. हे पूर्ण एवढं मार्केट ना फक्त फुलांचंच आहे बघा. गणपतीच्या डेकोरेशनसाठी आत्ताच बघा किती गोष्टी इथे अवेलेबल करून ठेवल्यात.
मटेरियल सूटचे.
आता बघा आपण आतमध्ये एंटर केलेलं आहे. या साईडला बघा पूर्ण ना कपड्यांचे मार्केट आहेत. रक्षाबंधनसाठी पण बघा इथे पूर्ण स्टॉल लावलेले आहेत. म्हणजे इथे ना जास्त करून लेडीज आल्या तरच व्यवस्थित होईल बघा, आपलं काय एवढं काम नाही इथे. आणि आज गर्दी बघा किती झालेली आहे. इथे स्टेशनरीचेच बघा किती स्टॉल आहेत, म्हणजे जिथे नजर जाईल ना तिथे फक्त स्टेशनरी दिसते बघा. ना कपड्यांच्या असो किंवा ना स्टेशनरीच्या, आणि प्राइस भरपूर ठेवली आहे, प्राइस काय कमी नाही बघा.
पागल झालो बघा आम्ही दोघे आता इथे. हो, कसं वाटतं सुमेध? परत नाही येणार बाबा कधीच आपण इथे. भरपूर वेळ गेला आमचा. गाईज, इथलं पूर्ण झालं कव्हर करून आम्ही जस्ट इथनं ना आता बाहेर पडतो, कारण एवढा गर्द आहे ना नाही सांगू शकत. पूर्ण आपण म्हणजे अवस्था एकदम खराब झाली बघा इथनं पूर्ण बघून. बघा पाचशेला दोन साडी ड्रेस. तर गाईज जस्ट आम्ही तुळशीबाग मधनं बाहेर पडलोय आणि आपला समोर एक्झॅक्ट ना आता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे बघा, मी दाखवतो तुम्हाला. समोरच आहे बघा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. समोर गर्दी बघा फक्त किती आहे. इथे जास्त वेळ नाही थांबू देत आपल्याला. एक फोटो काढला ना की प्रत्येकाला इथनं बाहेर काढतात. गर्दी बघा काहीच दर्शन घेण्यासाठी किती लाईन लागली आहे पार. तर विचार करून बघा या महिन्यात ज्यावेळेस गणपती बसतील ना त्यावेळेस इथे गर्दी किती होईल बघा. बघा सगळीकडनं लोक फोटो वगैरे घेतात. तर गाईज तुळशीबागचा ना पूर्ण व्हिडिओ मी कव्हर केलेला आहे आणि ऑलरेडी ना हा व्हिडिओ खूप मोठा होईल, यामुळे ना मी हा व्हिडिओ इथेच संपवतोय. तर गाईज नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. मी जातोय लाल महलमध्ये, तर तो पण व्हिडिओ ना खूप छान असणार आहे, तर नक्की ना नेक्स्ट पार्ट बघा. तर गाईज हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.